Hello friends, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत चवळीची भाजी कशी बनवायची तो व्हिडिओ शेअर करणार आहेत. तर आज आपण मसालेदार रसरशीत अशी चवळीची भाजी करणार आहोत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी इथे कुकर गरम करायला ठेवला आहे गॅसवरती. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालती आहे. गरम तेलामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांद्याला व्यवस्थित असं आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत याला आपल्याला व्यवस्थित असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे कांद्याचा जोपर्यंत कलर चेंज होत नाही, बदलत नाही, तोपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित असं तेलात परतून घ्यायचं आहे. तर कांद्याचा इथे आपला कलर चेंज झालेला आहे. तर यामध्ये आपण ॲड करूयात थोडेसे टोमॅटो, कढीपत्ते, अख्खे खडे मसाले, एक लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि एक मिरा. तर याला देखील आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आता आपण ॲड करूयात मसाला वाटण, जे आपण कांदा, लसूण, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून वाटलेलं आहे मिक्सरवरती, ते आपण ॲड केलं आहे. याच्यात थोडीशी अर्धा चमचा हळदी पावडर आणि आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ देखील ॲड करणार आहोत आणि याला व्यवस्थित असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर या स्टेजवरती आपला मसाला परतलेला आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि घरचा कांदा लसूण मसाला लाल तिखट, तर याला देखील आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. आता ह्या मसाल्याला व्यवस्थित भाजण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर याला आपण थोडंसं अजून परतून घेऊया जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत मसाला. तर इथे बघा मसाला आपला व्यवस्थित छान असा परतून झालेला आहे, मसाल्याने तेल सोडलेलं आहे. तरी ते आपण ॲड करूयात स्वच्छ धुवून घेतलेली चवळी. ही चवळी मी रात्रभर पाण्यात भिजवत ठेवली होती 8 तास आणि सकाळी तिला मी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर ती व्यवस्थित अशी भिजते. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तुम्हाला किती रस्सा हवा आहे तेवढं पाणी ॲड करा. मला कमी रस्सा हवा आहे तर मी कमीच पाणी ॲड करते. आणि याच्या आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर 2 शिट्ट्यानंतर आपली चवळी व्यवस्थित अशी भिजून रेडी झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप छान असा भाजीला कलर आलेला आहे. तर चवळी आपल्याला कुकरला शिजायला टाकल्यानंतर आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या नाही घ्यायच्या आहे, फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. कारण 3 ते 4 शिट्ट्यामध्ये चवळी ओव्हरकुक होते, जास्त शिजली जाते आणि तिचं टेक्स्चर जे आहे ते आमटीसारखं होतं, असं दाणेदार टेक्स्चर नाही राहत तिला आणि चवीलाही थोडंसं आमटीसारखं लागतं. तर तुम्ही फक्त चवळी शिजवायला टाकली, फोडणीला टाकली की 2 शिट्ट्या घ्या, तिची टेस्टही खूप छान राहते आणि चवीला देखील खूप छान लागते. तर फ्रेंड्स, या पद्धतीने देखील तुम्ही भाजी बनवून बघा, खूप छान लागते, घरात लहान मोठ्यांना सर्वांनाच आवडते. तर फ्रेंड्स, ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत देखील खाऊ शकतात आणि तुम्हाला ही भाजी जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही यात थोडेसे जास्त मसाले ॲड करा, जास्त पाणी ॲड करा आणि याची रस्तेदार भाजी देखील खूप छान तयार होती जास्त क्वांटिटीमधली. तर फ्रेंड्स, हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.